खरा धर्म. साने गुरुजी. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीन अतिपतित, जगी जे दीन पददलित, तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे. जयांना कोणी ना जगती, सदा जे अंतरी रडती, तया जाऊन सुखवावे, जगाला प्रेम अर्पावे. समस्ता धीर तो द्यावा, सुखाचा शब्द बोलावा, अनाथा साह्य ते द्यावे, जगाला प्रेम अर्पावे. सदा जे आर्त अतिविकल, जयांना गांजिती सकल, तया जाऊन हसवावे, जगाला प्रेम अर्पावे. कुणा ना व्यर्थ शिणवावे, कुणा ना व्यर्थ हिणवावे, समस्ता बंधुभावाने समस्ता बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे. प्रभूची लेकरे सारी, तयाला सर्व ही प्यारी, कुणा ना तुच्छ लेखावे, जगाला प्रेम अर्पावे. असे जे आपणापाशी, असे जे वित्त वा विद्या, सदा ते देतची जावे, जगाला प्रेम अर्पावे. भरावा मोद विश्वात, असावे सौख्य जगतात, सदा हे ध्येय पूजावे, जगाला प्रेम अर्पावे. असे हे सार धर्माचे, असे हे सार सत्याचे, परार्थी प्राणही द्यावे, जगाला प्रेम अर्पावे. जयाला धर्म तो प्यारा, जयाला देव तो प्यारा, त्याने प्रेममय व्हावे, जगाला प्रेम अर्पावे. साने गुरुजी. पांडुरंग सदाशिव साने. मायबोलीच्या अलंकारांपैकी लडिवाळ अलंकार तिच्या कमरेची मेखला असं ज्यांचं वर्णन सोपानदेव चौधरींनी केलं ते हे साने गुरुजी. मराठी आणि संस्कृत विषयात पारंगत असलेल्या गुरुजींनी कादंबऱ्या, लेख, कविता, चरित्र, निबंध अशा विविध प्रकारचं विपुल वाङ्मय लेखन केलं. त्यांच्या वाङ्मयातून कळकळ, स्नेह, प्रेम इत्यादी गोष्टींचा वर्षाव झालेला आहे. साध्यासुध्या भाषेत त्यांनी सारं लेखन केवळ समाजोद्धारासाठीच केलं. जगात अनेक धर्म आहेत, त्या साऱ्यांची मूलतत्व समान आहेत. मग खरा धर्म कोणता? तर जगाला प्रेम अर्पावे. जगाला म्हणजे कोणाकोणाला हे या कवितेत सांगितलं आहे. जगात जे हीन, दीन, पतित, पददलित आहेत त्यांना मदत करावी. जगात ज्यांना कोणी नाही अशा अनाथ दुःखी लोकांना प्रेम द्यावं, त्यांना आपलेपणानं आधार द्यावा, त्यांना धीर द्यावा. जे दुबळे अपंग आहेत, ज्यांना इतर लोक त्रास देतात, त्यांच्या जीवनात आनंद निर्माण करावा. कुणालाही उगाच त्रास देऊ नये, उगाच हिणवू नये. सारे आपले बांधव आहेत, भाऊ आहेत असं मानावं. आपण सारीच त्या परमेश्वराची लेकरं आहोत. त्याला त्याची सगळी लेकरं सारखीच प्रिय आहेत, त्यामुळे कुणालाही तुच्छ मानू नये.
आपल्याजवळ जे धन आहे, जी विद्या आहे ते नेहमी इतरांना द्यावे. जे जे आपणासी ठावे ते इतरांसी शिकवावे, शहाणे करून सोडावे सकळ जन या समर्थ वचनाचे अनुसरण करावे. जगात आनंद भरून राहावा, सर्वत्र सुख असावे हे ध्येय मनासी बाळगावं. प्रेम हे सत्याचं, धर्माचं सार आहे. दुसऱ्याच्या सुखासाठी प्राण देण्याची वेळ आली तर तेही द्यावे असं आपला धर्म सांगतो. म्हणून ज्याला देव आणि धर्म प्रिय आहेत त्यांना प्रेममय व्हावं आणि जगाला प्रेम अर्पावं. श्यामची आई हे मातृप्रेमाचं महन्मंगल स्तोत्र लिहिणारे साने गुरुजी अतिशय भावनाप्रधान आणि संवेदनाशील होते. म्हणूनच दुसऱ्याच्या दुःखानं ते व्याकुळ होत. जगातील द्वेष नाहीसा व्हावा, सर्वत्र बंधुप्रेमाचे वारे व्हावेत असं त्यांना मनोमन वाटे. वत्सल मातेचं हृदय असणाऱ्या साने गुरुजींची ही कळकळ या कवितेतून व्यक्त झाली आहे. अगदी सोप्या साध्या शब्दात सांगितलेले हे सत्यधर्माचं सार स्थलकालातीत आहे. त्याचं थोडं जरी आचरण सर्वांनी केलं तरी अनेक वाद, भांडणं, दुःख नाहीशी होतील.